म्हणजे अर्धा तिकीट करणार आहेत.
कोणाला?
तरुणांना.
बायांना का माणसांना?
बायांना तर केले, पण ते म्हणतात की आता पुरुषांना पण करू. रस्त्यांचा मनकी ध्यानावर राहिले नाही बा लोकांची.
अहो, मनके तर अजिबात नाही. आपण गाडीत बसायचं मनके मोठी. आमचा सगळ्यात एक नंबरचा प्रश्न असा आहे, आमचा विसापूर पाटोदा रोड झाला पाहिजे.
बरोबर.
तो 20 वर्षापूर्वी त्यांनी जेव्हा पहिल्या 5 वर्ष निवडून आले तेव्हा झाला होता. त्याच्यानंतर रोडचं काम झालेलं नाही. जिल्हा परिषद म्हणून ते थोडं थोडं काम झालं, टप्प्या टप्प्याने किलोमीटरचं काम होतं. तो उधळून जातो, नवीन पुढचा होतो. तो काय फायदा नाही.
म्हणजे नेमका रस्ता कुठं जातो?
तो जातो म्हणजे असं आहे ना, किलोमीटर झाला का तो तुटतो, मग पुढचा किलोमीटर होतो, मग मागचा किलोमीटर पहिले खड्ड्यात राहतो ना.
कामाची क्वालिटी व्यवस्थित.
नाही, एकाच वेळेस होत्या पाटोदा विसापूर एका वेळेस झाला पाहिजे असं.
मला एक सांगा, आता हे जे रस्त्यांची जी कामं आहे काही काही, आता जे खड्डे वगैरे आहे, त्या रस्त्यांची कामं याच्या अगोदर कधी झाली?
20 वर्ष झाले याचं काम होऊन. पहिली 5 वर्ष काम झाले, त्याच्यानंतर काम नाही. आता काम होण्यात म्हणजे व्हायला पाहिजे, 5 वर्ष पण झालं नाही.
शेतकऱ्यांना.